सर्पदंश झालेल्या रोहित सुतार उपचाराअभावी मृत्यू प्रकरणी चौकशी करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, राष्ट्रीय लोकसुराज्यची मागणी. राष्ट्रीय लोकसुराज्य यांच्या वतीने पाटण तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये असे म्हटले आहे की लेंढोरी तालुका पाटण येथील रोहित सुतार वय वर्ष चौदा या मुलास सहा जून रोजी मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी सर्पदंश झाल्याने त्याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय पाटण येथे आणले असता त्याच्यावर योग्य ते उपचार केले गेले नाहीत व त्याला पुढे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आणि त्याचा कराड उपजिल्हा रुग्णालयासह इतर रुग्णालयामध्ये देखील उपचार केला गेला नाही. त्यामुळे चौदा वर्षीय रोहित सुतार याला उपचारांअभावी तडफडून मृत्यू झाला. सदर बाब मानवी अधिकारास बाधक असून उपचार न करणाऱ्या सर्व आरोग्य यंत्रणेतील अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा चौकशीअंती दाखल करण्यात यावा अशी राष्ट्रीय लोकसुराज्य यांनी पाटण तहसीलदार यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
साडेबाराच्या नंतर सर्पदंश झाल्यानंतर आम्ही एक वाजता तिथून हलवले. पाटणच्या कॉटेजला आणल्यानंतर पंधरा मिनटं आमचा वेळ गेला तिथं. त्याने काय दरवाजा न उघडल्यामुळं मी दरवाजा लाथा घातल्यानंतर तो कंपाऊंडर बाहेर आला. नंतर आमच्या पेशंट आत घेतली, सलाईन लावली आणि आम्हाला म्हटले त्वरित कॉटेजला पाट कराडला हलवा. आम्ही तसेच आमचा ॲम्ब्युलन्स गेली, म्हणजे एका तासानं ॲम्ब्युलन्स येईल, पण आमच्याकडे होती वाहन, आम्ही घेऊन गेलो. ॲम्ब्युलन्स काय आम्हाला मिळाली नाही आणि डायरेक्ट कॉटेजला नेले. कॉटेजवाले म्हटले कृष्णाला न्या, कृष्णावाले म्हटले तर सह्याद्रीला न्या, सह्याद्रीवाले म्हटले श्रीला न्या. आणि तिथून मग आम्ही हलवले ते डायरेक्ट सिव्हिलला आणले आणि सिव्हिलच्या दवाखान्यात आत नेल्यानंतर त्या मुलाला स्ट्रेचरवर टाकताना त्याचा मृतदेह संपला.
राष्ट्रीय लोकसुराज्य संघटना यामार्फत तहसीलदार पाटण यांना निवेदन देण्यात आलं आहोत की दिनांक सहा जून रोजी रोहित सुतार या मुलाचा सर्पदंशाने मृत्यू झाला. तो मृत्यू उपचाराअभावी झाला हे दिसून येत आहे, कारण की त्याला प्रथम पाटण रुग्णालयात हलवण्यात आलं, तिथे प्रथम उपचार न घेता त्याला कराड जिल्हा उपरुग्णालयाला पाठवण्यात आलं, तिथेही उपचार न केला गेला. तसेच Shri hospital, Sahyadri hospital, Krishna hospital यांनीही त्याला ॲडमिट न करून घेता त्याच्यावरती उपचार केले नाहीत आणि त्याला त्यामुळे सातारा जिल्हा रुग्णालय या ठिकाणी हलवण्यात आले व तिथे त्याचा तडफडून मृत्यू झाला. त्या मृत्यूला जबाबदार हे जे यंत्रणा आहे त्याची कसून चौकशी व्हावी व योग्य ती कारवाई केली जावी हे आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
या लेंडोरी तालुका पाटण येथील मुला सो सर्पदंशाचा हल्ला झाल्यानंतर त्या मुलाला पाटण सिव्हिल रुग्णालय, कराड सिव्हिल रुग्णालय, Shri hospital, Sahyadri hospital, Krishna hospital या कुठल्याही ठिकाणी उपचार झालेला नाही आणि त्या मुलाचा धडपडून मृत्यू झाला. त्या मृत्यूची उत्तरदायित्व आरोग्य यंत्रणेने घ्यावं आणि संबंधितांनी त्या आरोग्य यंत्रणेची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी असं निवेदन आम्ही राष्ट्रीय लोकस्वराज्य या संघटनेच्या माध्यमातून शासनाला देत आहोत.